रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयात आता किडनीचे रुग्ण तपासले जातील, तसंच डायलेसिसच्या रुग्णांची सोय झाली असल्याची माहिती किडनी रोगतज्ञ डॉक्टर अमेय बेडेकर यांनी दिली.
नमस्कार, मी डॉक्टर अमेय बेडेकर आणि हे आमच्या आहेत सिस्टर इन्चार्ज पाडावे सिस्टर. हे आमचं रत्नागिरी सिव्हिल हॉस्पिटलचं अद्ययावत डायलिसिस युनिट आहे. इथे 14 युनिट अवेलेबल असून आमचा संपूर्ण स्टाफ आणि डायलिसिस टेक्निशियन्स खूप अप्रतिमरित्या हे रन करत आहेत. तेव्हा जिल्ह्यातील सर्वांना आव्हान आहे, किडनी पेशंट्सना ज्यांना गरज असेल त्यांनी या युनिटचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर उत्तम कांबळे यांनी सेवेबाबत अधिक माहिती दिली.
हॉस्पिटलमध्ये डायलिसिस या युनिटमध्ये काम करतो. आमच्या इथं टोटल जवळजवळ 60 ते 65 पेशंट आहेत. दिवसातून आमचे 3 शिफ्टमध्ये काम चालतं आहे. त्यामध्ये रोज 28 ते 29 पेशंटचं डायलिसिस होतं. ह्याच्यात टोटल महिन्याला जवळ 600-700 पेशंटचे डायलिसिस होत जातात. आपल्याकडं नेफ्रॉलॉजिस्ट जे आहेत ते डॉक्टर अमेय बेडेकर हे चिपळूण महिन्यातून 2 वेळा येतात, म्हणजे महिन्याचा पहिला, दुसरा सोमवार आणि चौथा सोमवार असे 2 वेळा व्हिजिट करतात. जे पेशंट असतात त्यांना आम्ही रेफर करतो त्यांच्याकडं, किंवा त्यांच्या सल्ल्यानं आपले पुढचे ट्रीटमेंट चालू राहते. ह्याच्यामध्ये डायलिसिस युनिटमध्ये काम करत असताना डायलिसिसला जे लागणारे सर्व साहित्य हे आपले फ्रीमध्ये असते. त्याच्यामध्ये injection erythropoietin, injection iron sucrose, injection heparin आणि डायलिसिसला जो डायलायझर लागतो आहे, ह्या सगळ्या गोष्टी मोफत पुरवल्या जातात. त्याच्यात आमच्या इथं डायलिसिस युनिटमध्ये आत्ता सध्या 3 डायलिसिस टेक्निशियन आहेत, 3 स्टाफ नर्स आहेत आणि 4 वॉर्ड बॉय आहेत. अशाप्रमाणे आमचं काम चालतं आहे.
शासकीय रुग्णालय रत्नागिरी इथं ही सोय उपलब्ध झाल्यानं डायलेसिस आणि किडनीच्या रुग्णांनी समाधान व्यक्त केलं आहे. तसंच जिल्ह्यातील रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भास्कर जगताप यांनी केलं आहे.
जिल्हा रुग्णालय रत्नागिरी या ठिकाणी असलेल्या डायलिसिसची सोयी उपलब्ध करून शासनाने दिलेल्या आहेत. अनेक पेशंट डायलिसिससाठी या दवाखान्यात येत असतात. त्यांना कुठल्याही प्रकारचे चार्जेस लागत नाही आहेत. टोटल त्यांची ट्रीटमेंट इथं फ्री ऑफ कॉस्ट होते. सकाळ, दुपार, संध्याकाळ 3 शिफ्टमध्ये हे काम इथं चाललेलं असतं. तरी रत्नागिरीतील जनतेला मी आवाहन करतो, जे काही गरजू रुग्ण असतील आपल्या परिसरामध्ये, त्यांना या ठिकाणी पाठवून त्याचा संधीचा लाभ घेण्यासाठी त्यांना प्रवृत्त करावे.